तत्पुरुष समास, तत्पुरुष समास. आणि ह्या तत्पुरुष समासाचे जवळपास सहा प्रकार आहेत. तर मी पहिल्यांदा तत्पुरुष समासाचे वेगवेगळे उदाहरण लिहितो, त्याच्यानंतर मग खाली आपला प्रकार लिहितो, म्हणजे तुम्हाला समजायला सोपं जाईल. ओके, तर जसं नात जावई, नात जावई, महादेव, साखरभात, वनभोजन, सुख प्राप्त, अंगण, राजवाडा, द्विज, नापसंत, निरोगी,
शब्द वाचत चला शब्द.
पुरुषोत्तम, नवरात्र, षण्मास, तोंडपाठ, तोंडपाठ, तोंडाने पाठ, सेवानिवृत्त, पंकेरुह, अग्रेसर. तर हे जे दुसरे हे तत्पुरुष समास आहे, यामध्ये दुसरे पद महत्त्वाचे असते, दुसरे पद महत्त्वाचे. तर याचे जवळपास सहा ते सात प्रकार आहेत. विभक्ती, विभक्ती आपण शिकलो, विभक्ती तत्पुरुष समास. दुसरा प्रकार आहे अलुक तत्पुरुष समास, अलुक अलुक. तिसरा आहे नन, याला नन नन परंतु लिहिताना असं नत्र लिहितात, नन नन तत्पुरुष समास. उपपद, उपपद, मध्यम पद लोपी, आणि कर्मधारय आणि द्विगु. तर याचे सात प्रकार आहेत तत्पुरुष समासाचे. दुसरे पद महत्त्वाचे असते. वरील वरती उदाहरण दिलेले आहेत. विभक्ती तत्पुरुष समास, अलुक तत्पुरुष समास, नन तत्पुरुष समास, ज्या ठिकाणी न नकार येतो ते नन तत्पुरुष समास, उपपद तत्पुरुष समास, ज्याचा नारा किंवा नारी असा विचारल्यानंतर ज्या शब्दाला आपण नारा नारी हे लावून जर विचारलं आणि जे उत्तर मिळते ते उपपद. मध्यम पदलोपी म्हणजे जसं खाण्याचे जे पदार्थ आहेत म्हणजे पुरणपोळी, साखर भात असे जे खाद्याचे पदार्थ आहे किंवा ना नातेवाईक आहे, नातेसंबंध आहे, ते मध्यम पदलोपीमध्ये मोडते. कर्मधारय समासामध्ये विशेषण अधिक नाम किंवा नाम अधिक विशेषण असं जेव्हा असते तेव्हा कर्मधारय समास. आणि जर संख्या जर असेल तर ते द्विगु समास. तर हे ओळखण्याची हे आहे. पहिल्यांदा मी ते लिहून घेतो. म्हणजे विभक्ती, आता विभक्तीचे जे आठ प्रकार आहेत त्याच्यापैकी षष्टी विभक्तीचा जास्तीत जास्त वापर होते. जसं इथं शब्द आहे राजवाडा, राजांचा वाडा. जसं क्रीडेसाठी अंगण, क्रीडांगण, क्रीडेसाठी अंगण, हे सर्व विभक्तीमध्ये मोडते. म्हणजे विभक्तीचे जे प्रकार आपण शिकलो तर त्या वरून ते पडलेलं आहे की विभक्ती तत्पुरुष समास. परंतु या सर्व हे जे सातही जे प्रकार आहेत हे जे सर्व त्या या उदाहरणावरून यामध्ये दुसरं पद महत्त्वाचं आहे हे सांगायचं आहे. त्याच्यानुसार याचे प्रकार पडलेले आहेत. नन तत्पुरुष समास म्हणजे नकार दर्शवते, म्हणजे दुसरे सहसा दुसऱ्या शब्दाला म्हणजे दुसऱ्या अक्षराला मात्रा असते यावेळेस, ते नन तत्पुरुष समास म्हणजे दुसऱ्या अक्षराला मात्रा असते. आणि उपपद, उपपद म्हणजे जर न नकारदर्शक जर असेल, नकारदर्शक जर उपद उपसर्ग असेल तर ते उपपद. मध्यम पदी पदलोपी म्हणजे खाद्य. मी जे तर लिहूनच घेतो म्हणजे तुम्हाला समजायला सोपं जाते. दुसऱ्या अक्षराला मात्रा, दुसऱ्या अक्षराला मात्रा, मात्रा. नन म्हणजे नकारदर्शक, नकारदर्शक जे काही शब्द आहेत ते सर्व नन तत्पुरुष समासमध्ये मोडे. उपपद, उपपद म्हणजे नारा किंवा नारी, नारा किंवा नारी याच्यानं जर आपण प्रश्न विचारलं तर ते.
त्या उपमध्ये जाईल. मध्यम पदलोपीमध्ये जे काही खाद्य खाद्यपदार्थ आहे किंवा नाते संबंध आहेत ते सर्व त्या मध्यम पदलोपीमध्ये जाईल. कर्मधारयमध्ये विशेषण आणि नाम असते, विशेषण अधिक नाम किंवा नाम अधिक विशेषण असते. जसं महादेव, महान असा देव, महादेव हे शब्द महान, देव हा नाम, महान हे विशेषण, म्हणजे विशेषण अधिक नाम. जर विशेषण आणि नाम असेल तर ते कर्मधारय समास. द्विगु समासामध्ये संख्या येते, ते तर आपल्याला ओळखता येते. जसं पंचवटी किंवा
सहा
नवरात्र, पंचवटी असं पाच वट्यांचा समूह, नवरात्रीचा समूह असे जर परवाडा असे जर शब्द असेल तर ते द्विगु समासामध्ये येते.
पंधरवाडा.
आता आपण हा तत्पुरुष समास आपण शिकत आहोत. या तत्पुरुष समासामध्ये दुसरं पद महत्त्वाचं कसं आहे तर ते लक्षात घ्या. जसं नात जावई, पहिलं जे आहे नात जावई. जावई कोणता? जावई कोणता? जावई कोणता? नात नातीचा नवरा, नातीचा नवरा, नात जावई.
नाही आता
म्हणजे हा जे दुसरा शब्द आहे हा महत्वाचा आहे. जावई कोणता? तर जावई कोणता तर नातीचा नवरा जो असेल तो. म्हणजे हा वाला पद महत्वाचा आहे, ज्याच्यावरूनच आपल्याला त्याचं स्वरूप स्पष्ट होत आहे, म्हणून येतं दुसरं पद महत्वाचं आहे. बरोबर आहे. आता नात जावई, आता हा जे नात जावई आहे हा कोणत्या याच्यामध्ये मोडेल सांगा बरं? कोणत्या तत्पुरुष समासाचं उदाहरण आहे तो? उपप्रकारामध्ये कोणत्या तत्पुरुष समासाचं उदाहरण आहे?
विभक्ती. विभक्ती.
अ?
कोण कोणती विभक्ती?
विभक्ती.
विभक्ती, विभक्तीमध्ये याच्यामध्ये
विभक्ती तत्पुरुष समास.
अ, विभक्ती नाही आहे ना सर त्याच्यामध्ये, कारण विभक्ती केव्हा राहते? जसं साठी किंवा चाचीचे असे जर तेव्हा आले तर त्यावेळेस विभक्ती राहील. तर या सातपैकी कोणत्या प्रकारातलं उदाहरण आहे ते नात जावई? जावई कोणता? नातीचा.
कर्मधारय.
अ कर्मधारय, कर्मधारय येणार नाही ना, कारण तिथं विशेषण अधिक नाम किंवा नाम अधिक विशेषण थोडी आहे.
कर्मधारय. मध्यम
मध्यम पदलोपी.
हा, मध्यम पदलोपी. कारण की जे खाद्यपदार्थ आहे, जसं साखर भात आहे किंवा पुरणपोळी आहे किंवा नाते नाते संबंध जेवढे काही आहे उदाहरणं, ते सर्व मध्यम पदलोपीमध्ये, मध्यम पदलोपी तत्पुरुष समासामध्ये मोडेल. ओके, इथं लिहूनच तर दिलेलं आहे मध्यम पदलोपी म्हणजे जे खाद्यपदार्थ आहे किंवा आपले नातेसंबंध आहे ते सर्व मध्यम पदलोपीमध्ये जाईल. ज्याला नारा किंवा नारी विचारलं ते उपपद तत्पुरुष समासामध्ये जाईल. जे नकारदर्शक आहे ते नन तत्पुरुष समासामध्ये जाईल. दुसऱ्या अक्षराला जर मात्रा असेल तर अलुप तत्पुरुष समासामध्ये जाईल. आणि जर त्याची फोड केल्यानंतर, विग्रह केल्यानंतर जर विभक्ती जर येत असेल तर ते विभक्ती याच्यामध्ये जाईल. आणि विशेषण अधिक नाम असेल तर कर्मधारयमध्ये जाईल. संख्या असेल तर द्विगु समासामध्ये जाईल. तर नात जावई, जावई कोणता तर नातीचा, म्हणजे इथं नातसंबंध सांगितलेला आहे. नातसंबंध सांगितलं असेल तर ते कोणत्या याच्यामध्ये मोडेल? हा
मध्यम पदलोपी.
हा मध्यम पदलोपी, नात जावई, नात जावई.
मध्यम पदलोपी.
ओके. हा, आता महादेव, महादेव महान असा देव, महान असा देव कोणत्या तत्पुरुष समासाचं उदाहरण आहे?
कर्मधारय.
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 कारण की या शब्दाचा जर विग्रह केला, या शब्दाची जर फोड केली तर महान असा देव, देव हे नाम झालं आणि नामाविषयी विशेष माहिती सांगत आहे
कर्मधारय.
माहिती सांगत आहे.
म्हणून त्याला महान. तर हा हे पद महत्वाचं आहे, दुसरं पद महत्वाचं आहे म्हणून तो तत्पुरुष समास आहे. आणि महान असा देव, तर महान हे विशेषण आहे, विशेषण आणि नाम जर असेल तर ते कर्मधारय समासामध्ये जाईल, म्हणून हा महादेव, इथं महादेव येईल. तिसरा साखर भात, साखर भात म्हणजे साखर घालून केलेला भात, तर ते कोणत्या समासामध्ये मोडेल, कोणत्या तत्पुरुष समासाच्या उपप्रकारामध्ये येईल?
मध्य पदलोपी. खाद्य ते मध्यम.
मध्यम पदलोपी.
मध्यम
मध्यम.
हा मध्यम पदलोपी. कारण साखर भात जेवढे काही खाद्य पदार्थ आहे किंवा नातेसंबंध आहे ते साखर भात ते मध्यम पदलोपीमध्ये जाईल.
मध्यम पदलोपी.
वनभोजन, वनभोजन कोणत्या याच्यामध्ये मोडेल? वनभोजन.
वनात भोजन.
भोजन केल्यानंतर मात्रा लागल्यास चालतंय का?
विभक्ती.
अ हॅलो,
वनात जाऊन केलेले भोजन.
काय म्हटले सर? वन वनात जाऊन केलेले भोजन, वनातील भोजन कोणत्या याच्यामध्ये येईल?
विभक्ती.
वनातील भोजन, वनात जाऊन केलेले भोजन.
विभक्ती.
हा, विभक्ती. वनातील भोजन, वनातील भोजन म्हणजे हे विभक्ती तत्पुरुष मध्ये येईल, वनभोजन.
विभक्ती.
हा, त्याच्यानंतर सुख प्राप्त, सुख प्राप्त, सुख प्राप्त, दुःख प्राप्त कोणत्या विभक्तीमध्ये जाईल? दुःख प्राप्त म्हणजे दुःखाला प्राप्त, मग सुख सुख
द्वितीय विभक्ती.
विभक्ती तत्पुरुष.
सु
द्वितीय विभक्ती म्हणजे
विभक्ती विभक्ती
अ?
विभक्तीमध्येच जाते.
तत्पुरुष तत्पुरुष द्वितीय विभक्ती.
हा, द्वितीय विभक्ती म्हणजे सुख प्राप्त म्हणजे सुखाला प्राप्त, बरोबर आहे. म्हणजे सुख प्राप्त हे द्वितीय विभक्तीमध्ये येईल. सुखाला प्राप्त, सलाते सलानाते हे जर प्र-, प्रत्यय लागले तर ते द्वितीय विभक्ती असते. आणि सुख प्राप्त म्हणजे सुखाला प्राप्त, दुःख प्राप्त दुःखाला प्राप्त, तर ते विभक्ती तत्पुरुष समासाचं उदाहरण आहे. क्रीडांगण, क्रीडांगण,
क्रीडेसाठी अंगण विभक्ती.
हा, क्रीडेसाठी अंगण कोणत्या विभक्तीमध्ये येईल?
विभक्ती. विभक्ती.
विभक्ती, विभक्ती, परंतु विभक्तीच्या कोणत्या प्रकारामध्ये येईल सांगा बरं, कोणता हे येईल विभक्तीचा?
षष्ठी का विभक्ती षष्ठी.
षष्ठी.
षष्ठी येईल का का चतुर्थी येईल?
षष्ठी.
क्रीडेसाठी अंगण
चतुर्थी.
चतुर्थी येईल ना, क्रीडेसाठी अंगण.
साठी.
साठी, साठी
साठी साठी चला ते.
म्हणजे सलाते सलानातेच आहे, परंतु ला, हा म्हणजे सलाते सलानाते हेच शब्द आहे, परंतु आपण शिकलो होतो बघा की प्रतिरूप, प्रतिरूप शब्दयोगी अव्यय म्हणजे त्या साठीसाठी म्हणजे ला सलातेसाठी साठी कधी कधी वापरते, त्यामुळे ते चतुर्थीमध्ये जाईल.
चतुर्थी येते, चतुर्थी चतुर्थी. क्रीडेस्थान.
चतुर्थीमध्ये म्हणजे क्रीडेसाठी अंगण. राजवाडा, राजवाडा,
विभक्ती राजाचा वाडा. विभक्ती.
हा राजाचा वाडा, बरोबर.
विभक्ती.
कोणत्या विभक्तीमधचा प्रकार होईल येईल तो?
सा लागलाय म्हणजे ती.
षष्ठी.
षष्टी. राजाचा वाडा, चा ची चे राहिला तर षष्टी विभक्ती.
वाडा.
ओके. आणि कुंभकार, कुंभकार.
कुंभकार उपपद तत्पुरुष.
हा उपपद म्हणजे कुंभ करणारा, कुंभ करणारा म्हणजे करणारा, नारा किंवा नारी जर असे प्रश्न विचारला आणि त्याचं जर उत्तर येत असेल तर ते उपपद तत्पुरुष समास आहे. कुंभकार, कुंभकार. द्विज, द्विज ज म्हणजे जन्मणारा आणि द्वि म्हणजे दोनदा जन्मणारा.
हा सेतू उपपद मग.
अ?
उपपद येते.
द्विगु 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 द्विगु
उपपद उपपद
उपपद.
का म्हटले?
द्विगु.
उपपद येते सर. द्विगज म्हणजे दोनदा जन्म घेणे.
हा, दोनदा जन्मलेला म्हणजे त्याच्यामध्ये काय येईल?
हं.
दोनदा जन्मणारा, नारा, नारा येतात, दोनदा जन्मणारा.
नारा नारा लागला ना.
अच्छा, सॉरी.
ज म्हणजे जन्म, जन्मणारा आणि द्वि म्हणजे दोन, दोनदा जन्मणारा म्हणजे द्विज. द्विज कोणत्या याच्यामध्ये येते मग? उपपदमध्ये मोडते. आता मला सांगा नापसंत, आपण म्हणतो ना मला नापसंत आहे.
नन तत्पुरुष.
नन नन नन
नन नन
हा, नन म्हणजे नकारदर्शक जेवढे काही शब्द आहेत ते नन या तत्पुरुष समासामध्ये मोडतात. म्हणून मला नापसंत आहे ही मुलगी म्हणतो आपण तसं, नापसंत.
पसंत नसलेली.
निरोगी,
विरो
निरोगी,
नन मध्ये
निरोगी,
नन नन.
येते सर.
नन, नन बरोबर, कारण नकारदर्शक आहे.
रोग नस रोग नसलेला नसलेला.
रोग नसलेला म्हणजे निरोगी. आता सांगा रक्तचंदन,
रक्ताचा.
रक्तचंदन
रक्त चंदन.
कर्मधारय.
कर्मधारय, कारण चंदन नाम रक्त आणि नाम आणि विशेषण, विशेषण आणि नाम, हा रक्तासारखे चंदन म्हणजे रक्तचंदन कर्मधारय समास म्हणजे विशेषण आणि नाम किंवा नाम अधिक विशेषण, ते असे जेवढे काही उदाहरण आहेत ते सर्व कर्मधारय समासामध्ये येते.
रक्तासारखे चंदन. रक्तासारखे चंदन.
आणि कर्मधारय समास हे सहसा नाम आणि विशेषण धरूनच येते, त्यामुळे ते कर्मधारय समास. पुरुषोत्तम, पुरुषोत्तम
कर्मधारय. उत्तम असा पुरुष.
हा पुरुष, उत्तम असा
कर्म
कर्मधारय.
पुरुष, उत्तम असा पुरुष म्हणजे कर्मधारय समास
उत्तम असा पुरुष.
उत्तम असा पुरुष.
पुरुषोत्तम, बरोबर. त्यानंतर नवरात्र,
दिगू.
द्विगु.
द्विगु, नवरात्रीचा समूह, नवरात्र, नवरात्रीचा समूह, पंचवटी पाच वटांचा समूह.
द्विगु.
षण्मास, षण्मास.
द्विगु.
हा, सहा मासांचा.
द्विगु सहा महिन्याचा समूह.
हा, षण्मास म्हणजे सहा मासांचा समूह.
समूह.
तोंडपाठ.
वारंवार येणार.
तोंडपाठ,
राजवाडा.
तोंडाने पाठ.
तत्पुरुष.
हा हो, तत्पुरुष समास आहे, बरोबर आहे, पण कोणता प्रकार आहे?
विभक्ती. विभक्ती विभक्ती सॉरी, विभक्ती विभक्ती तोंडाने पाठ.
हा, विभक्ती, तोंडाने पाठ, तृतीया तृतीय विभक्ती, तोंडपाठ.
तृतीय.
सेवानिवृत्त.
सेवानिवृत्त,
पण ते
सेवेतून निवृत्त म्हणजे पंचमी, पंचमी विभक्ती, सेवेतून निवृत्त, सेवानिवृत्त.
सेवेतून निवृत्त. विभक्ती. हुन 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 हुन.
ऊन हुन ऊन हुन, सेवानिवृत्त. पंकेरुह.
पंकेरुह.
आता एकच राहिला पहा, जे एकही नाही, एकही नाही झाला असा तो प्रकार आहे.
अग अलू.
अलू.
हा, दुसऱ्या अक्षराला मात्रा, तर दुसऱ्या अक्षराला मार मात्रा आहे पंकेरुह, अग्रेसर.
अलूप अलूप.
अग्रेसर.
दुसरा जो अक्षर आहे त्या दुसऱ्या अक्षराला मात्रा आहे. हा ओळखणे खूपच सोपं आहे, कारण दुसऱ्या अक्षराला मात्रा राहिला तर अलुक तत्पुरुष समास.
हं.
म्हणजे पंखे रुह म्हणजे पंखात म्हणजे चिखलामध्ये उगवणारा पंखेरुह. अग्रेसर सदैव नेहमी समोर असणारा अग्रेसर. ओके, म्हणजे पहिलं पद महत्वाचं असेल अव्ययीभाव समास, दुसरं पद महत्वाचं असेल तर तत्पुरुष समास. तर अशा पद्धतीने अनेक सारे उदाहरणं आहेत. आता मी दोन तीन तुम्हाला विचारतो, तुम्ही मला सांगा. देशगत, देशगत कोणता समास आहे सांगा. देशगत.
देशाची गत.
हा,
देशासाठी देश.
देशासाठी गत.
देशगत.
विभक्त चतुर्थ विभक्ती.
हा, विभक्ती तत्पुरुष समास आहे, बरोबर.
चतुर्थी विभक्ती तत्पुरुष.
आणि गायरान,
गाईचे रान.
विभक्ती तत्पुरुष. गायचे रान.
गाईसाठी रान, गाईसाठी रान, गायरान. आणि पंकज, पंकज.
कुठला जलमणारा.
हा, चिखलात जलमणारा म्हणजे उपपद, उपपद तत्पुरुष समास. हा बरोबर. आता सांगा मला अपुरा. अपुरा
पूर्ण न झालेला.
पूर्ण नसलेला.
न केलेला, मग कोणत्या याच्यामध्ये येईल?
नन.
नन नन अपुरा.
नन मध्ये येते.
हा बरोबर बरोबर. आ, घननिळा, घननील, घननील,
कर्मधारय.
घननील.
निळा कर्मधारय समास.
हा
कर्मधारय.
कोणता कर्मधारय.
हम्म.
तर अशा पद्धतीने हे तत्पुरुष समासाचे सात प्रकार आहेत. तर आपल्याला लक्षात ठेवायचं की विभक्ती असेल तर विभक्ती प्रत्यय, दुसऱ्या अक्षराला मात्रा असेल तर अलूक, नकारदर्शक शब्द असेल तर नन, आणि नारा किंवा नारी त्या जर शब्दाला विचारलं तर ते जसं द्विज आहे किंवा कुंभकार आहे, पंकज आहे, ते उपपदमध्ये मोडते. खाद्यपदार्थ असेल किंवा नातेसंबंध दर्शवणारे असेल तर ते मध्यम पदलोपी तत्पुरुष समास आहे. नाम आणि विशेषण असेल किंवा विशेषण अधिक नाम असेल तर कर्म कर्मधारय समास आहे, आणि संख्या असेल तर ते द्विगु समास आहे. तर अशा पद्धतीने आपण समासाचे दोन प्रकार बघितले. अव्ययीभाव समास पहिलं पद महत्त्वाचं, तत्पुरुष समास दुसरं पद महत्त्वाचं, आणि नंतरचा जो तिसरा प्रकार आहे द्वंद्व समास आणि चौथा आहे बहुव्रीही समास, ते आपण उद्याला पाहू. ओके.
ओके. ओके.